हो, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि काय? आपलं कसं काय चाललंय बाबा?
ठीक बाबा, चाललंय.
कधीपर्यंत चाललंय?
हो.
काय गावात नव्हता म्हणजे
अहो, मुंबईला असतो.
म्हणजे मुंबईला असता?
हॅलो, काय रे?
ते म्हटलं 4 दिवस मुंबईवरून आलोय.
बरं, ठीक आहे.
हो म्हटलं.
वातावरण कसं काय?
हा, ठीक आहे.
मग काय झालं मुंबईला काय?
हा, मुंबईला एक नंबर व्यवस्थित चाललंय या.
हा, बर.
हा, मग आता म्हटलं गावात यावं बघ.
बर.
गाठ घ्यावी.
हा.
आणि म्हटलं आपण गावचा विचार घेऊन पुढचा कार्यक्रम चालू करावा.
असं असं.
हा.
म्हणजे गावाला यात्रे काय निमित्त तुम्ही आला.
हो.
मला असं म्हणायचं आहे, आपल्या गावाची यात्रा आली.
तुमचं कसं काय? बर.
आणि यात्रा म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी कार्यक्रम ठेवला पाहिजे.
हा. बर.
बरोबर नाही? हा, मला माहित आहे.
हा.
माझी शेती आहे.
तुमची शेती आहे.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे.
झाडे लावा, झाडे जगवा.
हा, हा, हा.
बरोबर काय? पाणी अडवा, पाणी जिरवा.
बर.
हा महाराष्ट्र शासनाचा एक नंबरचा कायदा आहे.
असं.
त्याचा संदेश आहे.
हा.
आणि या संदेशाद्वारे मी काय केले?
काय केले?
माझ्या शेतामध्ये मी झाडं लावले.
हा.
झाडे लावली, झाडे जोमानं आले.
बर.
10 गुंठे रानामध्ये मी झाडे पाणी अडवलं.
अरे, तू उतरला माणूस.
आज गावाचा खास माणूस आहे.
हा.
आज गावाचे काय काय कार्यक्रम चालतात.
बर.
आज त्यांचा अध्यक्ष आहे म्हणा.
हो ना.
त्याला बोलवून घ्या.
हा, घेऊया. हा, बोलवा.
दादा.
बाजीराव, बाजीराव, नमस्कार.
मित्रांनो, मित्र मित्राला भेटेल मनातला संशय मिटेल. एखादी अडचण आली तर मित्राला सांगितली पाहिजे. तुम्हाला माहितीच आहे, मला पेपर वाचायचा नाद.
हो.
आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
अरे, सकाळ सकाळी उठलो, चावडीवर गेलो,
बर.
पेपर घेतला.
पेपर घेतला.
अरे, पहिलीच बातमी पहिल्या पानावर, गणपती दूध पितो. आता यायला म्हटलं, पेपर आउट झालाय, गणपती दूध पितो. काय नाही म्हटलं, आता आपण परीक्षा घ्यायची.
बर.
घरी गेलो, तांब्याभर दूध घेतलं, गणपतीच्या मंदिरात गेलो.
गेला.
काय सांगायचं मित्रांनो? अरे, माझ्या नशीब, दुधाचा तांब्या गणपती मोहरा ठेवला. काही सांगायचं मित्रांनो, गणपतीनं सोंड उचलली, तांब्यात बुडवली, तांब्यावर दूध गणपती पोटावर हात फिरीत म्हणला, कोण बालका, तुला काय हवंय? म्हणलं, गणपती बाप्पा, मला काही नको, सोनं नको, दागिना नको, काही नको, पैसा का काही नको, मला एकच दे. वाडेकराच्या म्हटलं तमाशाला लांब लांब जावं लागते, आहे का नाही? तर तमाशाच्या प्रवासासाठी मला एक लक्झरी दे, लक्झरी.
गणपतीला म्हटला.
गणपतीला म्हटलं, मला एक लक्झरी दे. जी गणपतीला राग आला आणि काय सांगायचं तुम्हाला, सोंड धरला, मला उकरड्यात टाकला. चल. आणि म्हणला, बालका, तर मी उंदरावनं फिरलो असतो का? दंगल केल्याशिवाय कोण सिंगल देत नाही. आपण जीवाभावाचे मित्र.
हो, हो, हो.
तीन तीन गाड्या काम बिगाड.
हा, हा, हा.
आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
आपल्या पार्टीचे मालक वसंतराव वाडेकर यांना बोलवून घेत, त्यांचा विचार काय आहे बघूया आणि पुढील मार्गाला.
हा, हा.
कसं काय चाललंय बाबू?
हा, व्यवस्थित. तुमचं कसं काय?
एकदम एक नंबर.
बर.
तुम्हाला माहित नाही, कोरोनामध्ये 2 वर्ष पार्टी बंद होती.
हा, होती, होती.
आहे का नाही?
हा, होती.
तो 2 वर्ष पार्टी बंद असल्यावर आता करायचं काय?
आता काय करायचं? हा.
मग डोकं चालवलं.
बर.
म्हणजे एक लग्न आणि यात्रा
चालू होणार.
लग्न आणि यात्रा बंद होणार नाही.
नाही, नाही, नाही.
म्हणून मला एक शोध आठवला.
शोध?
हा.
तो कसला?
तो शोध कोणता माहित आहे का?
बर.
वर काय?
आकाश.
खाली काय?
जमीन.
वर काय?
आकाश.
खाली काय?
जमीन.
हा शोध आहे.
डोक्याच्या खाली.
पाणी.
पाण्याच्या खाली.
चिखल.
चिखलाच्या खाली.
काळा मोठा दगड.
दगडाच्या खाली.
माझा बाप.
आणि बापाच्या खाली.
तुझी आई.
याच्या तिथं वारी काय घालावं लागेल.
एकाला दोघं, दोघाला तिघा, तिघाला चौघ.
चौघा.
चौघांचं काम नाही.
बरोबर आहे.
गावामध्ये यात्रा होणार आहे.
हो, मग.
पेठ मापमध्ये.
मग.
तेव्हा भांडण चर्चा करायचं नाही. सगळ्यांनी यात्रा चांगली पार पाडायची.
काय म्हणता?
आणि यात्रेमध्ये जर गरबा गोंधळ कोणी केला तर या यात्रेचे शास्त्र माहित आहे का?
यात्रा
यात्रेचे शास्त्र काय आहे?
आहे, आहे, आहे.
पेठ मापमध्ये कुणी दंगा केला.
बरोबर.